नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा 11 जुलैचा आपण वरखेडीचा लागण म्हैस बाजार बघणार आहे मित्रांनो. तर कशा प्रकारे आजच्या बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहे बघू आपण. लागण म्हशी व दुधाच्या म्हशी कशा आलेल्या आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
हा, ती 4-4 महिन्याची, 6 महिन्याची बघा. 5 महिन्याची, 4 4.5 महिन्याची निघाल ती. ती 4 महिन्याची, हा 3.5 महिन्याची निघाल. दूध या तिला 3-3 लिटर. ही आहे 6 महिन्याची पारडी.
किती किती महिन्याच्या उद्या?
या 4-4 5-5 महिन्याची,
4-4 5-5 महिन्याच्या. काय पण सांगता यांची? काय पण सांगताय?
65 65.
65-65 हजार का? तर मित्रांनो
हा, दूध या तिला 3-3 लिटर मित्रा. हा, जरा मोकळी वडना बघ ना पारडी. ये मोकळी वडत खाली आचार पाहू फक्त पार्टीचा पहिले. खाली बघ म्हैस कशी खाली. 3-3 लिटर दूध आहे.
बघू शकता मित्रांनो,
जवळची म्हैशी एक रुपयावर म्हैस सोडून आपण.
3-3 लिटर दूध आहे मित्रांनो. हिला 65-65 हजार सांगता येते. बघू शकता तुम्ही.
3-3.5 लिटर दूध. मला पार्टी चांगली आहे. पार्टी ही 4 महिन्याची 3.5 महिन्याची. काय जरा याला लागली. हे पडिया ओरिजिनल आहे दादा, 7-7 लिटर दूध देते म्हैस आणल्यावर. बस खाली बस. बस ना खाली बस दादा.
खाली बस, बस ना खाली.
बस खाली बस ना खाली रे.
अरे तू बस खाली जायचं ना आता मी.
अरे 3-3 लिटर दूध आहे म्हशीला, 3-3. 6 लिटर दूध आहे म्हशीला, 6 लिटर. 4 महिन्याची 6 लिटर दूध. हे पुढे पाहिजे रे, 6 लिटर दूध आहे, 6 लिटर. 6 लिटर दूध आहे तिला, 3.5-4 महिन्याची. घे ना बोला हात घे ना नाना. अय 6 महिन्याची 6. दोनच शब्दाची पार्टी ती 6 महिन्याची, 6 महिन्याची 6. अय 6 महिन्याची जंगलची पार्टी.
हो, मोबाईल नंबर सांगू दे. हो, मोबाईल नंबर सांगू दे.
84 59 59 79 59.
कुठले तुम्ही?
चाळीसगाव.
चाळीस गावचे मित्रांनो, नक्की संपर्क करा.
बोला बाबा. 6 महिन्याची पार्टी, 6 महिन्याची, 4 महिन्याची, ती 4ची 6.
बघा,
उद्या बा 7 लिटर दूध आहे म्हशी.
बस खाली.
6 महिन्याची.
7 लिटर दूध पक्का आहे म्हशीला. बस बाया खाली बस ना. अरे बस खाली बस ना.
बस बस दूध आहे रे तिला 6 लिटर दूध आहे, मोकळं रे थंड.
ओ मित्रा बस खाली, डायरेक्ट मांडी घाल, बस खाली.
6 लिटर दूध काढ म्हशीचं, 6 लिटर.
धर ताण
हा वासरू कोणी काका? ही का 4-4.5 महिन्याची, 6 महिन्याची काका.
काही घाबरू नको. ढेप ठेवायची दूध काढायचं हे बघ.
अरे लय वरी जर बच्चे रे ते.
किती महिन्याचा भैया?
6 महिन्याची 6. ऐ ऐ
5 महिन्याची. 5 महिन्याची. का बरं सांगताय यांची? का बरं सांगताय?
काय
ते काय किंमत सांगताय म्हणतो?
तिचे 65,000 रुपये.
65, 65,000 सांगताय मित्रांनो.
5 महिने 5.
5-5 महिन्याच्या आहे त्या.
हा 5 महिने की भैया.
65च्या भावच्या मित्रांनो या.
6 महिन्याची 6.
काय 65च्या भाव सांगताय मित्रांनो.
6 महिन्याची 6 6. ए बच्चे
कोणती नेतो ते बोल फक्त नाव तो घेऊन जा. अंकुश बाबा तिने तुझ्या हातात जावं.
5 महिन्याची 6 महिन्याची
हो किती किती महिन्याच्या आहे दादा?
6-6 महिन्याच्या आहे सगळ्या.
6-6 महिन्याच्या आहे का?
6 महिन्याच्या जातीचं पाखरू शंकर काका पालटी पाहून घे.
6-6 महिन्याच्या आहे मित्रांनो या.
ताण तानोटी कान्यात रुपया काही पॉल्टर आला तरी सोडून दे म्हशी. एका खाली एक पालट्या आहे दोघी तिघी.
पूर्ण ऑफर आहे मित्रांनो.
नाही नको नको भाऊ, आपली घरची भाजी कप सुटली वगैरे घेऊन जातो ना कापाले करतो शेतीला मला भेटेल नाही, मला भेटेल नाही भाऊ.
6-6 महिन्याच्या आहे भाऊ या. काका मोबाईल नंबर सांगा एकदा.
788 46 13 70. अंकुश गवळी.
अंकुश चाळीसगावचे मित्रांनो, ज्यांना पण घ्यायचे असेल त्यांनी नक्की संपर्क करा.
चाळीसगाव.
चांगल्या चांगल्या प्रकारच्या म्हशी आणत असता मित्रांनो हे बैल बाजारात, नक्की संपर्क करा.
मला सांगाय खालचा
मला सांगून दे यार रुपये
काय सांगू?
तर मग काय बोला?
काय बोला? किती किती महिन्याच्या बोया?
ही 6 महिन्याची, 4 महिन्याची.
6 महिन्याची, 4 महिन्याची आहे का? 6 महिन्याची मित्रांनो, बघून घ्या. काय काय किंमत सांगता यांची?
तिचे 95, तिचे 65.
तिचे 95, तिचे 65. बघू शकता मित्रांनो.
हो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
80 87 17 73 11.
हां, 73. कुठले तुम्ही?
मोडी.
ओडीचे. मित्रांनो, नक्की संपर्क करा.
जास्त महिने
हा, किती महिन्याची? किती महिन्याची?
4 4.5.
काय किंमत सांगता याची?
हिची 65,000.
65,000 सांगता मित्रांनो. 4.5 महिन्याची आहे. बघू शकता, 4-4.5 महिन्याची म्हैस आहे. बघा अशा प्रकारे. काका, किती किती महिन्याच्या या? किती किती महिने? 8-8 महिन्याच्या आहे का? काय किंमत सांगता यांची? 65-65 हजार. तर बघू शकता मित्रांनो, 8-8 महिन्याच्या म्हशी आहे. 65-65 हजार सांगताय दोघींचे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 75 41 10.
हां, 65-65 हजार सांगताय मित्रांनो.
एक बार तो अपना सर्व देने को जरूरी नहीं बोलना है ना अपने को, बरोबर नहीं क्या अपन भी हो गया, अपन बाजार में कितना
बाजार भरलेला आहे. चला तर मग तुम्हाला लागण म्हशी दाखवलेल्या आहे मी सर्व प्रकारच्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.